नमस्कार, एक्सप्रेस महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नवीन विषय घेऊन आलो आहोत. तो विषय म्हणजे दोन दिवसापूर्वी जे प्रकरण घडलं, जे खोक्याबाई आणि जी दुसरी भोकरदनमधलं, हे दोन प्रकरण घडले. परंतु विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने हे प्रकरण उचलण्याचं काम छगन भुजबळ यांनी केलं आणि पडळकर असतील, छगन भुजबळ असतील किंवा दुसरा लक्ष्मण हाके असतील, परंतु ह्याच्यामधनं असं हे आहे, कारण ज्या लक्ष्मण हाके हे पूर्णपणे दारू पिणारा माणूस आणि सुपारी घेऊन बोलणारा माणूस आहे, ह्याचं तर कुठं ही ह्या माणसाचं समर्थन करण्यालायक नाही. परंतु दोन दिवस इतकं की ज्या मला सर्वात जास्त बुद्धीची क्यू येते की म्हणजे छगन भुजबळ, कारण ज्या छगन भुजबळनी विधानसभेमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जो फोटो दाखवला, आव तावा तावात तो फोटो दाखवत होते, परंतु ज्याचा फोटो दाखवला तो माणूस किती प्रामाणिक आहे हे माहिती घेणं आधी गरजेचं होतं. कारण ज्या पद्धतीने मारलं त्याचं आम्ही समर्थन करत नाही, परंतु दुसरी गोष्ट, ज्या व्यक्तीचं आपण समर्थन करतोय ती व्यक्ती तितकी निढळ आणि स्वच्छ असली पाहिजे. ज्या पद्धतीने जरांगेपाटील यांनी संतोष देशमुख यांचं मारेकऱ्यांचं समर्थन केलं, त्या संतोष देशमुख यांची छबी आज पाहिली तर सुंदर आणि स्वच्छ आहे. तशी ज्या छगन भुजबळ यांनी ज्या व्यक्तीचं नाव घेतलं किंवा ज्याचा फोटो दाखवला ती व्यक्ती सारासार दारू पिणारी आणि पूर्णपणे दारू पिऊन बोलणारी, पूर्ण दारूच्या नशेमध्ये नंदीच्या बोकांडी बसत होती जाऊन, इथपर्यंत त्याने कृत्य खराब कृत्य केलं. आणि एवढं कृत्य करत असताना लक्ष्मण हाकेसारखा बावळट माणूस, लक्ष्मण हाके हा सर्वात मूर्ख माणूस, दारू पिणारा पेताड, ह्या लक्ष्मण हाकेनी त्याच पेताडाला पेताडाची क्यू येणार हे मात्र निश्चित. कारण लक्ष्मण हाकेला त्या पेताडाची क्यू आली. लक्ष्मण हाकेंनी ज्या वेळेला मीडियाने त्याला प्रश्न विचारला, जरांगे पाटलांनी फोटो दाखवला आणि मीडियाने प्रश्न विचारल्याच्या नंतर त्यांनी असं उत्तर दिलं की लक्ष्मण हाके म्हणतात तो प्रसाद म्हणून पेला. खऱ्या अर्थाने लक्ष्मण हाकेला तर खऱ्या अर्थाने लक्ष्मण हाकेचं हाकेला बुद्धी किती काही ह्याच्यावरूनच पाहायला मिळतं. लक्ष्मण हाके म्हणजे पूर्णपणे बावळट माणूस आहे. कारण जर दारू, आता ही एक ट्रेनच आला म्हणावं लागेल की दारू ही आता प्रसाद म्हणून प्यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आता इथून स्पष्ट प्रत्येक मंदिरामध्ये दारू ही प्रसाद म्हणून ठेवायला पाहिजे का, आता हाच मला सर्वांना प्रश्न विचारावा असं वाटतो. आणि छगन भुजबळ यांनी ज्या पद्धतीने ही एक जातीवाद कसा करता येईल, हे जातीवाद पाहण्या करण्याचे प्रयत्न प्रयत्न केल्यासारखे बोलत होते. आधी त्याची छबी कशा पद्धतीची आहे हे पहा आणि तुमचं जे मंत्रीपद तुम्हाला आजपर्यंत मिळालं, तुम्ही आजपर्यंत जे मंत्रीपद भोगले हे अशाच पद्धतीने भोगले का? आणि तुम्ही न विचार करताच प्रत्येक गोष्ट केली का? तुम्ही कुठंतरी ज्याचं समर्थन करतो आपण तो छबी त्या माणसाची चांगली असली पाहिजे आणि योग्य असली पाहिजे, तरच त्या व्यक्तीचं समर्थन करा, नसता करू नका. तुम्हाला लोक, अख्खा महाराष्ट्र तुम्हाला येड्यात काढील. शेवटी या प्रकरणामध्ये ज्यांनी छगन भुजबळ हेच तोंडावर पाडल्यासारखे झाले आणि छगन भुजबळच्या तोंडात मारल्यासारखं झालं. छगन भुजबळची बुद्धी किती आहे? लक्ष्मण हाकेल तर बुद्धीच नाही, तो पुरा बावळट माणूस आहे. पण छगन भुजबळ यांना सुद्धा किती बुद्धी आहे ही ह्या प्रकरणावरून पाहायला मिळाली. अशा पद्धतीने तुम्ही जे समर्थन करता तो माणूस योग्य असला पाहिजे तरच समर्थन करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.